भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न. श्री सुकल्प भाग्या एज्युकेशनल अँड सोशल वेलफेअर संस्था संचलित क्रिएटिव्ह इंग्लिश मीडियम स्कूल, दाभाडी येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला आहे. यावेळी ध्वजारोहणाचा मान सामाजिक कार्यकर्ते प्रशांत तुकाराम महाराज यांना देण्यात आलाय. सामाजिक व कृषी क्षेत्रातील चंद्रशेखर शिंदे आणि मिलिंद निकम यांनी ध्वजपूजन आणि भारतमातेचे पूजन केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अंकुश मानकर, सचिव आरोही मानकर, संचालक मंगेश निकम, उमेश निकम मंचावर उपस्थित होते. सदर कार्यक्रमासाठी गावातील व पंचक्रोशीतील नागरिक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाळेकडून सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत, ध्वजगीत, राज्यगीत, जय जय महाराष्ट्र माझा घेण्यात आलाय. स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या शहीदांना कार्यक्रमाच्या वेळी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. विद्यार्थ्यांनी यावेळी देशभक्तीचे धडे आपल्या भाषणातून दिले आहेत. लहानग्यांनी आपल्या नृत्यकलेचा आविष्कार दाखवत देशभक्तीपर गाण्यावर ताल धरला आणि उपस्थिती प्रेक्षकांचे मन जिंकले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व संस्था पदाधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षिका सविता निकम, जयश्री निकम, रुचिका निकम, हर्षाली निकम, मीनाक्षी मोरे, उज्ज्वला पवार, ललिता निकम, माधुरी नंदन, सेविका कल्पना मानकर, पूजा मानकर यांनी परिश्रम घेतले. संपूर्ण कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.